रायगडमध्ये भरधाव डंपर आणि ST बस यांच्यात भीषण अपघात झालाय. या अपघातात 4 जणांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर 20 जण जखमी आहे. जखमींना ताबडतोब जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून अनेकांची प्रकृती चिंताजनक आहे. त्यामुळे मृतांच्या आकड्यात वाढ होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. भरधाव डंपरने ST बसला धडक दिल्याने हा अपघात घडल्याचं सांगण्यात आलंय. मिळालेल्या माहितीनुसार रायगडमध्ये तळा मांदाड रस्त्यावर भरधाव डंपरने ST बसला भीषण धडक दिली. या अपघातात 4 जणांचा जागीच मृत्यू झाला, तर 20 प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. जखमींवर जवळच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जखमींमधील अनेकांची प्रकृती चिंताजनक आहे. या अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. अपघाताचं नेमकं कारण समजू शकलेलं नाहीये. डंपर चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडल्याची प्राथमिक माहिती आहे. या अपघातात दोन्ही वाहनांचं प्रचंड नुकसान झालं आहे.